गोंदिया जिल्हा हा धानाचा जिल्हा अशी महाराष्ट्रामध्ये ओळख आहे मात्र आज धानाची शेती नुकसानीत जात असताना गोंदिया जिल्ह्यातील एका शेतकऱ्यानं चक्क बोराची शेती केली असून या बोराच्या शेतीनं त्या शेतकऱ्याला लखपती बनवलं आहे गोंदिया जिल्ह्यातील सडक तालुक्यात असलेल्या ग्राम शिंदेपार येथील शेतकरी प्रवीण देवदास कापगते या शेतकऱ्यांना ही किमया केली आहे त्यांनी आपल्या संपूर्ण दहा एकर शेतात बोरांची झाडे लावली आहेत एपल बोर ग्रीन ऍपल बोर काश्मीरी बोर तर बालसुंदरी बोर संपूर्ण दहा एकरात लावले आहेत आता त्यांना या सर्व प्रक्रियेत या शेतकऱ्याला बारा लाख रुपये खर्च आला मात्र एक महिन्यात त्याला आठ लाखाचं चा उत्पन्न झालंय हंगामासाठी दोन महिने शिल्लक असून सुमारे पंचवीस ते तीस लाख रुपयांचा नफा अपेक्षित आहे त्यामुळे या नगदी पिकाने या शेतकऱ्याला लखपतीच्या पंक्तीत बसवलंय तेज वार्ता न्यूज नेटवर्क गोंदिया माझ्याकडे सध्या परिस्थिती दहा एकर क्षेत्रावर बोरची लागवड झालेली आहे आणि ती मागील आठ वर्षापासून सतत सुरूच आहे लागतचा विचार केला तरी प्रतिवर्षी प्रति एकर जवळपास एक लाख वीस हजार रुपये खर्च येतो आणि वार्षिक पीक असल्या कारणानं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये दरावर थोडा अवलंबून असते नाही तर दोन लाख दीड लाख एवढा नफा नक्कीच दीड लाख रुपये तर नक्कीच निघून जातो रेट चांगले मिळाले तर दोन लाख रुपये प्रति एकर एवढा नफा नक्कीच निघून जातो पद्धत म्हटलं तर लागवडीचा अंतर आहे आपला पंधरा बाय दहा त्याच्यानंतर प्रति एकडी झाडं आहेत तीनशे झाडं बसतात दोनशे ऐंशी बसतात अंतरावर डिपेंड राहतो तो आणि त्याच्यानंतर प्रति आता आपण मार्केटिंगचा विचार केला तर मार्केटिंग, के मार्केटिंग नागपूरलाच करतो आणि याचा हंगाम चालतो दोन महिने कंटिन्यूमध्ये तोडीच्या माझ्याकडे दहा एकर क्षेत्रावर झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये तीन व्हेरायटी आहेत आणि पूर्ण टोटल म्हटलं तर तीन हजार झाडं आहेत माझ्याकडे त्याच्यामध्ये एक कश्मीरी अॅपल आहे ग्रीन थाई अॅपल आहे आणि एक बालसुंदरी आहे मार्केटमध्ये लोकल मार्केटला म्हटलं मार्केट तर कश्मीरी अॅपल बेर त्याचा चांगला उपयोग होतो आणि मोठ्या मार्केट नागपूर मार्केटचा विचार केला तर थाई अपल बेरला चांगला रेट मिळून जातो तीस रुपये पर के जी चाळीस रुपये पर के पर्यंत दर जातो शेतकऱ्यांना काय आपण संदेश देणार शेतकऱ्यांना संदेश द्यायचं म्हटलं तर नक्कीच नवीन नवीन प्रयोग करून शेतीत बदल केल्याशिवाय समोरची शेती सुकर होण्याचा मार्ग त्याच्यातूनच आपल्याला प्राप्त होऊ शकतो म्हणजे नवीन प्रयोग करणेच आहेत मग ॲपल बोरचा करा कर पेरू लागवडीचा करा किंवा पपई लागवडीचा करा कोणता तरी एक पण आधुनिक शेती करा कर नक्कीच त्याच्यामध्ये प्रॉफिट मिळून जाईल मी राहतो शिंदे पारला कमीत कमी मले वर्ष झाली तर दहा वर्षे म्हणजे नियम झालेच तरी पण मी आता नेमकं रोजही पण जातो ना मला अडीचशे रुपये रोजी मिळतात मी आपल्या नेहमी मालकाकरच जातो एकच मालिका आहे आपलं प्रवीण कापगते त्यांचे इथं म्हणजे एक वर्ष झाले असे शेती अस जशी केला तर आपल्याला सर्वांना रोजगार मिळ मीड़ सग मिळते आपल्या इकडे माझ्याबरोबर तरी वीस पंचवीस लोकं काम करतात रोजचे त्यांना असेच रोजगार देतात रोजगारसाठी असे आपल्या इकडे तिकडे कुठून न भटकावं लागत नाही आपल्या गावामध्ये बहुत रोजगार भेटत आहे तशी सर्वांना शेतकऱ्यांना शेती करायला पाहिजे का आपल्या गोरगरिबांना सर्व मजुरी मिळतात जे इकडे तिकडे न भटकता आपल्यालाच गावामध्ये रोजगार मिळणार